नहीं तू जाके देने माहिती शुद्ध बस रॉक जे काय कमिटी मग हरो की दीजिए.
इनका भी लगेगा.
है कि
तू जाके समझा उसको.
ए सरपंच साहेब, वाईट बोर्डाला ठेवते की
हम्म,
हा म्हणजे रोडे
हाँ.
कॅमेरा होईल मा बिया हा बोर्ड बोर्ड थापका.
छोटा छोटा ले.
हम्म.
हाँ.
नमस्कार, मी राहुल रवींद्र नाईक, अ, बोरच्या गावाचे सरपंच. अ, तरी अ, मागच्या दोन दिवसापासून दोन तीन दिवसापासून जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यात परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकरी शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आणि तसं सांगायला गेलो तर अ, जी अव अ, यादी आहे, अ, अ, मद मदतीची यादी आहे, त्याच्यापासून पण आमच्या ज- तालुक तालुका नवापूर तालुका हा वगळण्यात आलेला आहे आणि नवापूर तालुक्यातच अ, पहिल्यापासून जास्त नुकसान आहे. तरी शासनाला एकच विनंती आहे की शासनाने अ, त्वरित पंचनामे करायला सुरुवात करावे आणि जे अवकाळी पावसामुळे जी नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची, अ, बऱ्याच पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच अ, आपले सोयाबीन आहे, मका आहे आणि भात आहे. भात तुम्हाला दिसत असेल असेल की त्या भाताचा दुसरा रोप तयार झालेला आहे त्याच्यावरतीच. तरी शासना- शासनाला विनंती आहे की त्याच्या लवकरात लवकर पंचनामे करावे आणि अ, जी मदत आहे शासनाने ते त्यांना त्वरित वितरित करण्यात यावी, एवढीच आम्ही अ, बोरचकवासी आणि परिसरातील लोकांची मागणी आहे. धन्यवाद.
नमस्कार. नवापूर तालुक्यातील खानबारा परिसरात जो अवकाळी पाऊस झाला, जे हातातोंडाशी आलेले पीक होते ते शेतकऱ्यांच्या हातातनं तोंडातनं गेलेले आहे. पूर्ण माल सडून गेलेले आहे. जे दाणे भरलेले होते ते सडले आणि जे दाणे पक्व झाले होते त्याच्यामध्ये ना दुसरे रोप तयार झाले. म्हणजे अं, एकतर मा- शेतीमालाला भाव नाही आणि खायला काही नाही अशी परिस्थिती झाली आहे. शेतकरी अं, कुठं जाईल, कोणाकडे जाईल अशी परिस्थिती आहे. तरी अं, शेतकऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावं आणि त्यांना काहीतरी मदतीची जी अपेक्षा आहे ती पूर्तता करावी अशी विनंती आहे.